हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज दोन तीन दिवस झाला आम्हाला सुट्टीचं आहे. बघा आज शुक्रवार आहे आणि आज चाललंय आम्ही बघा करमाळ्याला, कारण म्हणलं देवाची पण पाया पडावं आणि पप्पाचं पण काहीतरी काम आहे. तर बघा चला इकडे बघा पप्पा इथं आणि इकडे मम्मा आहे. तर चला इकडे बघा पर्स घेतली आपली आणि चला आता निघतो करमाळ्याला. तर करमाळ्याची कमला भवानी देवी तुम्हाला मी दाखवणार आहे आज. तर याच्या अगोदर दाखवलेलं का मम्मा?
याच्या अगोदर दाखवलेलं आणि आपण गेलेलो पण त्या जागी नाही का, आपलं गाण्याचं शूट झालेलं, हा प्रीत रंग लागला.
हा प्रीत रंग लागला.
तर त्या ठिकाणी आता आम्ही चाललोय देवदर्शनासाठी. दाजींचं काम आहे थोडंसं, दाजी पण चालले. तर तर चला आता करमाळ्याला. आज करमाळ्याचा बाजार आहे त्याच्यामुळे लय गर्दी. या चौकात आलो का परत मरणाची गर्दी या. इकडे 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 इथं ना आता करमाळ्यात स्वीटीचे सर भेटलेत बघा. आणि आता इथं आम्ही आलोय आईस्क्रीम खाण्यासाठी. तर स्वीटी आणि सर बघते तिथं काय काय खायचं काय काय घ्यायचं ती. करमाळ्यात आहे ना बस स्टँड समोर आहे इथं आम्ही आता सध्या.
तीन बदाम मिल्कशेक, चॉकलेट आईस्क्रीम. नाही, केशर पिस्ता स्ट्रॉबेरी मावा मँगो.
काय पाहिजे सांगा पटपट.
Cold coffee.
तर बघा आता सगळ्यांच्या इकडं लस्सी आले तर आणि माझी कॉफी आणखी येते. हा बोलले मी.
साठी कॉफी सांगितली.
हा Cold coffee सांगितली.
Cold coffee.
इथं आले स्वीटीची कोल्ड कॉफी. इथं बघा एकटीसाठीच ना आम्हाला बघा लशी मागवली आहे.
तीन तीन मिनिटं स्वस्त आहे.
मी नाही किंमत बघितली.
किंमत नाही बघितली, असू दे.
नाही.
आलो बघा आता इथं मंदिरापाशी पाया पडायला.
तर बघा फायनल इकडं मंदिरावर पोहोचलेलो आहे आणि बघा करमाळ्यामध्ये पप्पाचं थोडंसं काम होतं तर झालंय आणि आता मी पोहोचलोय बघा मंदिरावर. तर चला आता आपण जायचंय बघा मंदिरावर. तर
नारळ पाणी इथं आपलं शूटिंग झालं, लय भारी वाटलेलं.
वाव लय भारी वाटतं बरं का इथं आल्यावर.
पूर्ण दिवस इथं घालवलेला आम्ही मागच्या वेळेस आलतो ना त्यावेळेस. पिवळ्या लय लय लहान होते तेव्हा. पाय भाजायला लागले पण
हा इथं आतमध्ये कसं चढायचं काय की बघा किती मोठ मोठं इथं.
पायऱ्या जायचंय
नको बाबा कसलं सगळं बघा सगळं एकच कोरीव दगडाचं एकच सगळं सेम टू सेम आहे.
एकदम कोरीव दगडी बांधकाम आहे, जुनं आहे. आई साहेब कमलाई
बघा हे दगडाचं आहे पूर्ण, खालनं पण आहे.
दर्शन रांग. अयो तायो काय पाय भाजायला लागलं.
पाय नसतं भाजून द्यायचं.
हा लय लय भाजला आम्ही, दमादमाने आलो ना. चला
हम्म इथं शूटिंग चालू होती आणि मम्मी इथं बसलेली पिहूला घेऊन.
इथंच बसलेले पिवड्याला घेऊन दिवसभर इथं.
इकडे परडे वगैरे असते ते.
सहज म्हणलं आता आलोच इथं तर पाया पडून जावं म्हणून आलो या.
हळदी कुंकू असतो तिथे.
नाही
चला.
तसंच पाहू तिला.
ते नसतं फोडायचं. फुलं व्हायली का? फुलं व्हायची
हा हा
नारळाला लावा. आई साहेबांना नमस्कार करा. आपल्या इच्छेने ओटीवर दक्षिणा ठेवा.
<laughs> दक्षिणा ठेवा.
पड पाया. <laughs> स्वीटी राहिली पाया पडायची. हिला लाव हात तुमची. प्रसाद घे.
प्लेट घेऊन जावा.
चला आता महागारी चाललो आम्ही, फोटो वगैरे काढलो आणि आता गर्दी व्हायला लागली बघा. झुंबर घेत.
पिवड्याला घेऊन इथं शूटिंग चालू होती.
हम्म
हे बघ ना किती हे बांधकाम बघ कसलं आहे.
मग
पहिलं पहिल्या काळातलं आहे.
एकदम थंड थंड वाटतंय. आणि तो कसलं गरम होत होता. आता पावणे दोन वाजले तो घड्याळ.
मला तर वाटलं मूर्तीच आहे आधी त्या आजी इथं. महादेव.
येडा नाही मारत वाटतं.
चला आता येडा मारू. मारते ते
कुठे येडा मारतोय कोण?
आपण मारू की. गणपती बाप्पा मोरया.
सुख करता दुःख हरता, सगळ्यांना सुखी ठेवा, सगळ्यांची दुःख हरून घ्या.
घेतात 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 थोडंफार जेवण करायचं तिथे.
जेवा जेवा.
किती वेळा लावते काय माहिती. सूर्यनारायण. आता बघा इकडं आलो आपण, इकडलं मंदिराचं दर्शन वगैरे घेतलं, आता माघारी चाललोय. कसलं भारी, मला तर लय आवडतं बघा सगळं दगडाचं आहे. आणि ही तर इतकं मस्त आहे का नाही.
हम्म, जायचं का?
येतो का सुवर? <laughs> याच्या आधी ना मी पहिल्यांदा याच्या आधी ती मामाचं गाणं होतं ना तवा आलती, त्याच्यावर मी आत्ता दुसऱ्यांदा आली. आम्ही आत गेलतो बरं का,
परवडला पाहिजे बाहेर बाहेर गेला ना.
छान आहे.
हा, किती मोठा दरवाजा आहे. आज आहे ना, आज करमाळ्याचा बाजार आहे बघा, त्याच्यामुळे आज लय गर्दी आहे करमाळ्यात. चौकात तर अशी गर्दी आहे ना, ट्रॅफिक जॅम झालेलं आहे, पोलीस आहेत जिथं तिथं. ट्रॅफिक परवा दिवशी.